नमस्कार, मी अंजली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्वे? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी आहे ना, जेव्हा मी पोळ्या बनवत होते तेव्हा maau उठली. तर ज्या अर्ध्या राहिलेल्या पोळ्या होत्या मी त्या तशाच ठेवल्या आणि आधी maauला भरवायला घेतलं. उठल्यानंतर तिला फ्रेश केलं आणि मग तिला जेवण चारण्यासाठी बसवलं इथे. तर तिच्या हातात ते खेळणं दिलं, त्या खेळण्यामध्ये इतकी रमली होती तर तिने पटकन असं जेवण करून घेतलं. आणि जेवल्यानंतर आहे ना, जे राहिलेलं माझं काम होतं, म्हणजे अर्ध्या राहिलेल्या पोळ्या होत्या, थोडासा स्वयंपाक राहिलेला तो मी पटकन असा करून घेतला. स्वयंपाक झाल्यानंतर जी भांडी निघाली होती स्वयंपाकाची ती देखील मी पटकन आवरून घेतली, किचन ओटा स्वच्छ केला. आणि जे रॅक्स असतात जिथे डबे लावलेले आहेत तिथे किंवा खिडक्या वगैरे नेहमीची जिथे धूळ साठते ना ते मी रोजच्या रोज पुसून घेते, जेणेकरून जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो ना तेव्हा आपल्याला इतका त्रास होत नाही जर आपण हे वरच्यावर रोज जर केलं तर. तर इथे पण पटकन अशी झाडू मारून घेतली आपण. म्हणजे इथे आजूबाजूला आहे ना कंस्ट्रक्शन चालू असल्यामुळे ना इथे रोज माती आणि सिमेंट खूप घरात येतं. आणि ते स्वच्छ करून घेतलेला बेडरूम होता क्लिनिंग, तर मला फरशी पुसायची होती, ती पुसून मी बाहेर आले पार्किंगमध्ये. तर इथे ना कबुतराचे इतके पंख पडले होते का काय विचारायला नको, ते मी ते स्वच्छ झाडून घेतले. त्यानंतर पाणी मारायला घेतलं, सगळं शिंपडून घेतलं पाणी. तर मला मदत देखील maau करायला आलेली, मदत म्हणजे लुडबुडपणा चाललेला तिचा. त्यानंतर तिला घेतलं, तिला आंघोळ घातली. आंघोळ घातल्यानंतर नेहमीचंच तिचं गंध पावडर करणं म्हणजे एक मोठा टास्क आहे तिला, तर ते गंध पावडर करून घेतलं. नंतर तिने असा नेहमीचंच तिचं फनी फेस दाखवणं, तर ते फनी फेस दाखवून झाल्यानंतर आम्ही पूजा करायला गेलो. तर आईने आधी पूजा केलेली होती, तर मला स्तोत्र बोलायचं होतं रोजच्याप्रमाणे, तर मी तिथं स्तोत्र बोलून घेतलं. त्यानंतर maauला छान असे ग्रेप्स खायला दिलेले, तर maau छान आपली ग्रेप्स एन्जॉय करत होती. सीझन असल्यामुळे तिला देखील आवडत आहेत ते ग्रेप्स खायला. आणि मस्त आवरून खुशीमध्ये ना आज आम्ही मार्केटमध्ये चाललेलो, पण ह्या हायवे पलीकडे जायचं असतं आम्हाला, तर इथे सिग्नल नसल्यामुळे मला खूप टेन्शन येतं maauला घेऊन जाताना. इथे शॉपमध्ये आलो, थोडंसं साहित्य घ्यायचं होतं. तर ह्या शॉपमध्ये भाजी देखील असते, पण आपल्या राजगुरुनगरसारखी अजिबात फ्रेश भाजी नसते. नंतर इथे फ्रूट्स घेतले काही. आणि मार्केटमध्ये म्हणजे हे बघा, हे सगळं बंद मार्केट आहे. गेल्या वेळेस आहे ना इथे चोरी झाली म्हणून ह्यावेळेस इथे मार्केटच भरवलं नाही आहे. तर आमचा इतका मोठा पचका झाला ना, आम्ही छान पिशव्या वगैरे घेऊन आलेलो, काय काय घ्यायचं होतं, पण पुन्हा आम्ही रिटर्न गेलो. maauला हे छान असं बबलचं खेळणं घेतलेलं. नंतर मग विचार करत होती ह्या पाईपातनं जावं का नाही, तर त्याच्यानंतर गेल्यानंतर तिला इतकी मज्जा वाटली म्हणून पुढच्या पाईपातनं पण गेली. मग येताना इतका हसत होतो आम्ही का विचारायला नको. आई आणि मी येऊन इथे बाहेरच बसलो आणि पचका कसा झाला याच्यावर हसलो. आणि नंतर घरात आल्यानंतर मी पटकन स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक करून घेतला. तेवढ्यात दूधवाले दादा आले, त्यांच्याकडनं दूध घेतलं आणि संध्याकाळचं नेहमीचंच भांडी किचन ओटा स्वच्छ करून घेतला. तेवढ्यात maau रडायला लागली कारण की तिला झोप आली होती. मग तिला अर्धं काम तसंच ठेवलं किचन ओटा स्वच्छ करून आणि तिला घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.